नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
बस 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 बस, हां, ओके.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अखिल भारतीय छावा संघटनेचा जय हो. जय हो. शिवाजीराव अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शिवाजीराव अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यामधील सगळ्यात मोठी वसाहत समजली जाते बजाज नगर. आपण बघू शकतो बजाज नगरमध्ये आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य असं दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्यासोबत आहे जवळपास सगळ्यांच्या मदत धावून जाणारे, सगळ्यांना मदत करणारे असे आमचे काळे पाटील, स्वर्गवासी शिवाजीराव मार्कंडे पाटील यांच्या प्रित्यास आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्यासोबत आहे काळे पाटील. काय सांगा?
जय शिवराय, जय छावा. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तसेच आमचे बंधू स्वर्गवासी शिवाजीराव मोहनराव मार्कंडे पाटील यांचे घालून दिलेल्या आदर्शानुसार नेहमी आम्ही जनतेच्या उपयोगी किंवा जनसामान्यांच्या कामात येऊ असे उपक्रम, आंदोलनं राबवत असतो. तर आज शिवजयंतीनिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर आणि अन्नदानाचा कार्यक्रम अखिल भारतीय छावा संघटनेने आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला वाळूज महानगरवासियांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
प्रतिसाद दिला.
आतापर्यंत जवळपास 70-80 बॅग रक्त संकलन झालेलं आहे आणि आम्ही इथून पुढेही अखिल भारतीय छावाच्या माध्यमातून शिवाजीराव मार्कंडे पाटील यांच्या विचाराने संघटना पुढं नेण्याचं काम नक्कीच करू आणि अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने तमाम शिवप्रेमींना, शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.
आपण बघू शकता, अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांना म्हणजे आजकाल रक्त तुटवडा सगळे जास्त जाणवतो, त्याच्यामुळं त्यांना एक ती गरज समजून रक्तदान शिबिर कशा प्रकारे घेतलं पाहिजे या हिशोबाने त्या नियोजन करून आज जवळपास 70-80 बॅग संकलन केलेलं आहे. आणि आपल्यासोबत काय सांगा?
भरपूर लोकांचा प्रतिसाद भेटला आणि रक्तदान पण सगळ्या लोकांनी भरपूर केलं. दरवर्षी आम्ही असे कार्यक्रम ठेवतो की ते समाजसेवा होईल त्याच्यापासून किंवा गरिबाच्या काही कामाला येतो, यामुळं आम्ही दरवर्षी काही नवीन नवीन उपक्रम कार्यक्रम करतो. आणि तसेच आमचे शिवाजी भाऊ मोठे हे पहिले असेच कार्यक्रम करायचे, तेच आम्ही पुढं आता अखंड चालू ठेवू आणि हे वारसा पुढं चालू ठेवू आणि सगळ्यांची अशीच मदत करू. जय शिवराय.
आपण बघू शकतात, मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लोकांच्या गरजा म्हणजे जवळपास घाटीमध्ये सगळे जादा आता रक्त तुटवडा होत आहे आणि आज त्याची गरज आहे, त्या हिशोबात त्याचा समाजाचा भाग म्हणून ते रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेले आहे. आणि आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
आजकाल म्हणजे रोडवरती खूप अपघात होतात, त्या दृष्टीने त्यांना खूप गरज आहे रक्ताची, त्यामुळं आम्ही ते रक्तदान घेतलेलं आहे. आणि आमचे बंधू शिवाजी मोहनराव मार्कंडे यांची आम्हाला अशी शिकवण होती की कंटिन्यू ते पण हे असे उपक्रम करायचे, आम्ही ते त्यांचा वारसा पुढे चालवतो.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आज बजाज नगर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या निमित्ताने सर्वांना रक्तदान करण्याचा चान्स भेटला. जवळपास 70-80 बॅग त्यांना संकलन केलेलं आहे आणि आपल्या प्रत्येक भागातली बातम्या आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहोत. पाहत राहा super Maharashtra news channel, Sambhajinagar DP वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.